नमस्कार. आज आपण भौतिक राशी आणि त्यांचं मापन या विषयावर थोडं खोलात जाऊन बोलणार आहोत. आपण रोजच्या आयुष्यात खरं तर नकळतपणे कित्येक तरी गोष्टी मोजत असतो. भाजी घेताना वजन, गाडी चालवताना वेग, अगदी घरातलं तापमान सुद्धा.
हां. हो, अगदी. आणि या सगळ्या मोजमापांच्या मागे आहे एक शास्त्र, भौतिक राशींचं शास्त्र. कोणतीही गोष्ट मोजताना अ, दोन गोष्टी लागतातच. एक म्हणजे त्याचं मूल्य आणि दुसरं म्हणजे एकक.
हो, जसं की आपण म्हणतो पाच किलोमीटर.
बरोबर. इथे पाच हे झालं मूल्य आणि किलोमीटर हे एकक. या दोन्हीशिवाय आपण मोजमाप व्यक्तच करू शकत नाही.
आपण एका अगदी कॉमन गोंधळापासून सुरुवात करूया का? वस्तुमान आणि वजन, मास आणि वेट हे शब्द खूपदा एकाच अर्थाने वापरले जातात.
अगदी बरोबर. आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे बरं का. वस्तुमान म्हणजे मास हे पदार्थात असलेला मूळ द्रव्य संचय आहे.
उहुं.
म्हणजे त्यात किती स्टफ आहे ते.
अच्छा.
ही वस्तूची स्वतःची प्रॉपर्टी आहे. तुम्ही ती वस्तू कुठेही न्या, पृथ्वीवर, चंद्रावर, वस्तुमान बदलत नाही.
हम्म.
आणि ही अदिश राशी आहे, म्हणजे स्केलर क्वांटिटी. हिला फक्त परिमाण असतं, व्हॅल्यू, दिशा नसते. आपण किलोग्राममध्ये मोजतो हे.
ओके.
आणि मग वजन म्हणजे?
वेट?
वजन म्हणजे त्या वस्तूवर असलेलं गुरुत्वाकर्षण बल. पृथ्वी तिला किती शक्तीने खेचतीये ते म्हणजे वजन.
अच्छा, म्हणजे हे बल आहे.
हो, फोर्स आहे. आणि म्हणूनच ही सदिश राशी आहे, वेक्टर क्वांटिटी, कारण याला व्हॅल्यू पण आहे आणि दिशा पण.
दिशा म्हणजे?
पृथ्वीच्या केंद्राकडे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच आपलं वजन पृथ्वीवर वेगळं असेल, चंद्रावर वेगळं असेल, कारण तिथलं गुरुत्वाकर्षण वेगळं आहे.
अरे हो, म्हणजे चंद्रावर आपलं वजन कमी भरेल, पण वस्तुमान तेवढंच राहील.
एक्झॅक्टली. म्हणूनच स्पेस मिशन्समध्ये वस्तुमानाचा विचार करतात, वजनाचा नाही. किती इंधन लागेल वगैरे वस्तुमानावरच ठरतं.
किती इंटरेस्टिंग आहे हे. याच अदिश आणि सदिश राशींबद्दल अजून थोडं सांगाल का? स्केलर आणि वेक्टर. हो, नक्कीच. अदिश राशी म्हणजे स्केलर व्यक्त करायला फक्त परिमाण लागतं, म्हणजे व्हॅल्यू आणि युनिट. जसं की लांबी किती मीटर, वस्तुमान किती किलोग्रॅम, तापमान किती डिग्री, वेळ किती सेकंद. यात दिशेचा संबंध नाही.
आणि सदिश राशी, वेक्टर?
सदिश राशीसाठी म्हणजे वेक्टरसाठी परिमाण आणि दिशा दोन्ही सांगावं लागतं. त्याशिवाय ती पूर्ण व्यक्त होत नाही.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ वेग म्हणजे वेलॉसिटी. एखादी गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने चाललीये, हे झालं परिमाण. पण ती कुठल्या दिशेने चाललीये, उत्तरेकडे, दक्षिणेकडे, हे सांगणं गरजेचं आहे.
हो, नाहीतर पोचणार कुठे तेच कळणार नाही.
बरोबर.
तसंच विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट. किती अंतर कापलं आणि कोणत्या दिशेने कापलं हे दोन्ही महत्वाचं आहे.
हां हां आणि या सगळ्या राशी मोजायला वेगवेगळ्या पद्धती पण आहेत ना? M K S, C G S असं काहीतरी.
हो, पूर्वी होत्या, म्हणजे अजूनही काही ठिकाणी वापरतात. पण एम के एस म्हणजे मीटर किलोग्राम सेकंड आणि सी जी एस म्हणजे सेंटीमीटर ग्राम सेकंड.
नाटगोंधळ होत असेल ना आंतरराष्ट्रीय स्तरावर?
खूप गोंधळ व्हायचा. व्यापार करताना, वैज्ञानिक माहितीची देवाणघेवाण करताना प्रत्येकाची एककं वेगळी. म्हणून मग गरज निर्माण झाली एका स्टँडर्ड सिस्टमची.
अच्छा, म्हणूनच एस आय पद्धत आली.
अगदी. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जगभरात एस आय पद्धत स्वीकारली गेली, सिस्टम इंटरनॅशनल युनिटीज. आपण तिला मेट्रिक पद्धत असंही म्हणतो. यात सात मूलभूत राशी ठरवल्या आहेत. लांबीसाठी मीटर, वस्तुमानासाठी किलोग्रॅम, वेळेसाठी सेकंद, अशा सात.
हो, अँपियर, केल्विन, मोल, कॅन्डेला.
बरोबर. आणि बाकीच्या सगळ्या राशी या सात मूलभूत राशींवरून तयार होतात. त्यांना साधित राशी म्हणतात. ह्यामुळे जगभरात एक समानता आली.
पण हे प्रमाण कसं ठरवलं गेलं? म्हणजे एक मीटर म्हणजे नेमकं किती अंतर किंवा एक किलोग्राम म्हणजे किती? पूर्वी तर लोक हाताने वगैरे मोजायचे ना?
हो, इजिप्तमध्ये क्युबिट होतं, कोपरापासून मधल्या बोटापर्यंतचं अंतर. पण प्रत्येकाचा हात वेगळा, म्हणजे मोजमाप चुकणार.
बरोबर.
म्हणूनच प्रमाणित मापांची गरज होती. सुरुवातीला पॅरिसमध्ये आंतरराष्ट्रीय वजनमाप संस्थेत प्लॅटिनम इरिडियम या धातूची एक पट्टी ठेवली होती. तिच्यावरच्या दोन रेषांमधलं अंतर म्हणजे एक मीटर.
आणि किलोग्रॅमसाठी?
तसाच प्लॅटिनम इरिडियमचा एक दंडगोल ठेवला होता. त्याचं वस्तुमान म्हणजे एक किलोग्रॅम.
पण धातूची झीज होऊ शकते किंवा त्यावर धूळ बसून वजन वाढू शकतं, मग?
अगदी बरोबर मुद्दा. म्हणूनच आता शास्त्रज्ञांनी व्याख्या बदलल्या आहेत. आता मीटर, किलोग्रॅम यांसारख्या राशी प्रकाशाचा वेग किंवा प्लँक स्थिरांक अशा निसर्गातल्या मूलभूत स्थिरांकांवर आधारित आहेत.
अच्छा, म्हणजे आता त्या कधीच बदलणार नाहीत.
हो, त्या युनिव्हर्सल कॉन्स्टंट्सवर आधारित आहेत. त्यामुळे मापन जास्त अचूक आणि सगळीकडे सारखं झालं आहे.
आणि ही अचूकता किती महत्वाची आहे, नाही? आपण सोनं घ्यायला जातो तेव्हा मिलीग्रामचा फरक सुद्धा महत्वाचा असतो.
अगदी. किंवा स्पोर्ट्समध्ये बघा ना, शर्यती सेकंदाच्या हजाराव्या भागात जिंकल्या किंवा हरल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रात तर अचूक डोस किती महत्वाचा असतो.
खरंय. आणि यात चुका पण होऊ शकतात, म्हणजे चुकीचं उपकरण वापरलं किंवा ते नीट वापरलं नाही तर.
म्हणूनच बाजारात जे वजन काटे किंवा मापं वापरली जातात ती वेळोवेळी तपासून घेणं, प्रमाणित करणं गरजेचं असतं.
त्यासाठी सरकारी यंत्रणा असते ना?
हो, शासनाचा वजनमाप उपविभाग असतो. ते तपासणी करतात, स्टँडर्डाईज करतात, जेणेकरून ग्राहकांची फसवणूक होणार नाही. दुकानदारांना प्रमाणित वजनं, मापं वापरणं बंधनकारक आहे.
आपण मोठ्या मोजमापांबद्दल पण बोललो होतो. धरणातलं पाणी टीएमसी मध्ये मोजतात.
हो, one thousand million cubic feet.
गरजेनुसार मोठी एककं पण लागतात.
तर आज आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या. वस्तुमान आणि वजनातला फरक, अदिश आणि सदिश राशी, एस I युनिट्सची गरज आणि मुख्य म्हणजे अचूक मापनाचं महत्त्व.
हो, या सगळ्यामुळे आपल्या आजूबाजूच्या भौतिक जगाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. प्रत्येक गोष्टीत हे मोजमाप आहेच.
अगदी. तर आजच्या या चर्चेतून भौतिक राशी आणि मापन याबद्दलच्या संकल्पना नक्कीच अधिक स्पष्ट झाल्या असतील.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आज आपलं तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय की आपण अणुरेणूंच्या पातळीवरही मोजमाप करू शकतो. इतकी अचूकता आपण मिळवली आहे.
हम्म.
पण या वाढत्या अचूकतेचा आपल्या रोजच्या जगण्यावर, आपल्या निर्णयांवर काय परिणाम होत असेल? म्हणजे आपण जास्त चांगले निर्णय घेतोय का, की अजून गुंतागुंत वाढतीये? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.